ठेवीदारांची फसवणूक करणाऱ्या चंदुलाल बियाणी यांच्या मुलाला बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई आज शनिवारी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान पुणे येथून त्याला ताब्यात घेतले. राजस्थानी मल्टीस्टेटच्या माध्यमातून हजारो ठेवीदारांना गंडविणाऱ्या चंदुलाल बियाणी याचा मुलगा असलेल्या अभिषेक बियाणी याला पुण्यातून बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेने आज शनिवारी पहाटेच्या दरम्यान ताब्यात घेतले आहे. राजस्थानी मल्टीस्टेटचा चंदुलाल बियाणी फरार असून आज शनिवारी त्याच्या मुलाला बीड पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतले. मागच्या अनेक महिन्यापासून मल्टीस्टेट प्रकरणातील आरोपी बीडच्या पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरत होता. मात्र पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी पदभार घेतल्यानंतर आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासाला आणखीन वेग येऊ लागला आहे. दरम्यान शुक्रवारी ज्ञानराधाच्या यशवंत कुलकर्णीला पुण्यातून ताब्यात घेतल्यानंतर आज शनिवारी पहाटे राजस्थानी मल्टीस्टेटच्या चंदुलाल बियाणीच्या मुलगा अभिषेक याला देखील आर्थिक गुन्हे शाखेने पहाटे ताब्यात घेतले.